नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, मी बोलत आहे खय्यामजी, संगीतकार खय्याम यांच्याविषयी. मागच्या एपिसोडमध्ये मी आपल्याला सांगितलं की माझी त्यांची पहिली भेट कशी झाली होती आणि नंतर पुस्तकाच्या निमित्ताने मी त्यांना कसे भेटले आणि तो काय अनुभव होता माझा ते. अ, आता पुढची गोष्ट सांगते कसं झालं ते, की इश्काचा जहरी प्याला हे जे मी कमाल अमरोही आणि मीना कुमारी यांच्यावरती जे मी पुस्तक अ, लिहित होते ते पूर्ण झालं आणि मला ते असं होतं की ते मी मराठी आधी सुरुवातीला ते मराठी भाषेमध्ये प्रकाशित होणार होतं आणि त्यानंतर मी हिंदीमध्ये त्याचं प्रकाशन करणार होते. तर मला असं व्यक्ती कोणी प्रस्तावना लिहिण्यासाठी हवी होती की जी अ, या दोघांच्याही म्हणजे कमाल अमरोही आणि मीना कुमारी यांच्याशी निगडीत असावी, त्यांच्या दोघांच्या स्वभावाशी, त्यांच्या कारकिर्दीशी त्यांना पूर्ण माहिती असावी आणि ही मा अशी व्यक्ती असावी की त्यां ते दोन्ही म्हणजे हिंदीमध्ये सुद्धा ही प्रस्तावना मी तशीच जर का अ, प्रसिद्ध केली तर सुद्धा चालेल, म्हणजे कुठलं असं वाटणार नाही की अरे ही कुठल्या व्यक्तीची हिनी प्रस्तावना लिहिली आहे म्हणून, म्हणजे थोडंसं नाव त्या व्यक्तीला असणं गरजेचं होतं. तर अ, म्हणून मग मला हा मी विचार करत असतानाच अ, माझ्या डोळ्यासमोर नाव आलं ते खय्यामजींचं. तर अ, मी म्हटलं की ठीक आहे, आपण विचारून त्यांना बघूया. म्हणून मी खय्यामजींना मी म्हटलं की अ, खय्यामजी असं असं आहे आणि तुम्ही प्रस्तावना लिहाल का? तर मला ते म्हणाले की अ, मी बिटिया मैं लिखूंगा, मुझे अच्छा लगेगा कि मैं आपकी किताब की प्रीफेस में लिखूं, लेकिन मैं उर्दू में लिखता हूँ, मुझे हिंदी लिखना नहीं आता है. तर मग मलाही प्रश्न पडला की अरे एकदम पुस्तक म आधी मराठीमध्ये आणि नंतर हिंदी येणार आणि उर्दू भाषेमध्ये मी कशी काय प्रस्तावना, बरं त्याचं अ, जर का उर्दू भाषेमधलं मी अ, वेगळ्या कोणी माणसाने ट्रान्सलेशन केलं तर ते कितपत अ, चांगलं होईल किंवा काही. तर अ, मला हे थोडंसं झालं की आता काय करावं, परंतु हा प्रश्न जो होता ना हा खय्यामजींनी सोडवला. तेच मला म्हणाले की असं करूया की मी ना आधी मुळामध्ये उर्दूमध्ये लिहीन मला जे लिहायचं आहे ते तुझ्या पुस्तकाबद्दल, आणि मग माझा मुलगा प्रदीप आहे ना तो त्याचं हिंदी ट्रान्सलेशन करेल आणि त्याला जर का काही अडलं समजा तर अ, मी त्याला सगळं समजावून सांगेन. आता घरातलीच व्यक्ती जर का अ, प्र- त्याचं ट्रान्सलेशन करणार असेल तर मला आणखीन काय हवं होतं. तर मी लगेच तात्काळ हो होकार दिला आणि खय्यामजींनी मला ती प्रस्तावना लिहून दिली. त्याच्यानंतर जेव्हा हे पुस्तक प्रकाशन करण्याची वेळ आली तेव्हा सुद्धा मला असं वाटलं की खय्यामजींच्या हस्ते अ, हे पुस्तक प्रकाशित करणं अधिक योग्य ठरेल, कारण कमाल अमरोही आणि मीना कुमारी दोघांच्याही ते जवळचे होते. ते अधिकार वाणीनी अ, हे पुस्तक अ, प्रकाशित करू शकतील. तर अ, परंतु असं होतं ना की त्यावेळेला मी असं ऐकलं होतं की अ, म- खय्यामजी कुठल्याही फंक्शनला जाण्यासाठी अ, पैसे मागतात. आणि मी त्यांना भेटल्यानंतर त्यांना मी म्हटलं की माझी इच्छा आहे की तुम्ही अ, या पुस्तकाचं प्रकाशन करावं. तर ते मला म्हणाले की ठीक आहे, मी अ, तुला ना एक असं कर, तू दोन दिवसांनी मला फोन कर, तर मी सांगतो तुला म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा दोन दिवसांनी मी त्यांना फोन केला तर त्यांचा मुलगा प्रदीप, तर त्यांनी मला सांगितलं की अ, पापा रेडी है आने के लिए, उन्होंने कहा कि मैं इसका प्रकाशन क- जरूर करूंगा अनीता की किताब का, लेकिन ना थोड़ी सी कुछ आप ही उनसे बात कर लीजिए, असं क- त्यांनी मला सांगितलं. तर मला हे काही कळलं नाही, अर्धवट असं तो काही बोलला. तर तर नंतर खय्यामचे फोनवर आले आणि ते मला म्हणाले की बिटिया मैं ना का ये तो करूंगा, आपकी किताब का विमोचन तो मैं करूंगा, लेकिन ना जगजीत जी की तबीयत ठीक नहीं है, तो थोड़ा सा तू तीन चार डेट्स मुझे बताओ, तो उस डेट एक होगा तो मैं उस डेट को मैं बोलता हूँ की उस डेट में तुम अ, अपना समारोह जो है वो रख दो. तर मी थोडंसं मनामध्ये हायसं केलं, कारण मला असं वाटलं होतं की काय बोलतायत आणि काही नाही. त्या दिवशी अ, प्रकाशन होतं तर त्या दिवशी अ, त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे ना गाडी आत्ता माझी नाही आहे, तर तू असं कर, मला गाडीची फक्त व्यवस्था कर. ते फार पंक्च्युअल होते अ, खय्यामजी, तर उशीर होऊ नये किंवा काही म्हणून त्यांना साडेचारलाच मी गाडी पाठवली होती. ते बरोबर सहा वाजता पावणे सहाला हजर झाले जिथे अ, प्रकाशन स्थळ होतं त्या ठिकाणी. आणि तिथे जी रेस्टरूम होती त्या हॉटेलमध्ये, त्या हॉटेलमध्ये मी त्यांना त्यांना त्या रेस्टरूममध्ये नेलं आणि मी म्हटलं की खय्यामजी तुम्ही काही चहा कॉफी काही घ्याल का, किंवा मी काही खायला मागवते. नाही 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 बेटिया, हम लोग समारोह शु- शुरू कर देते. साडेआठ पर्यंत हा कार्यक्रम चालू राहिला आणि त्याच्यानंतर समारंभ संपल्याचं निवेदिकेने डिक्लेअर केल्यानंतर सुद्धा खय्यामजींचे जे चाहते होते, जे कार्यक्रमाला उपस्थित होते, ते त्यांनी त्या ग- खय्यामजींना गराडा घातला आणि कोणी त्यांच्याकडे ऑटोग्राफ्स मागतंय, कोणी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतंय वगैरे. म्हणजे शेवटी एक अर्ध्या एक तासांनी शेवटी त्यांना बळेबळे त्या लोकांना बाजूला करून खय्यामजींना मी रेस्टरूममध्ये पुन्हा घेऊन आले. पुन्हा त्यांना मी चौकशी केली की खय्यामजी तुम्ही काहीतरी थोडंसं खा, मी मागवते, तुम्ही काय खाल? नाही नाही बिटिया, मैं ना शंकर जी की, मैं शिव जी की पूजा करता हूँ और मैं अभी जाके पूजा करूंगा, उसके बाद ही मैं खाना खाऊंगा. आणि त्यावेळेला मला कळलं की खय्यामजी हे अ, शंकर भक्त होते आणि रोज अगदी न चुकता संध्याकाळी ते अंघोळ वगैरे करून शंकराची पूजा करायचे घरामधल्या तिची, आणि त्याच्यानंतर ते जेवायचे. आणि म्हणजे बघा की इतक्या असं उपासक एवढं शंकराचं मला असं वाटत नाही, आणि मुस्लिम व्यक्तिमत्व, तर त्याच्यामुळे आणि त्यांनी काही नाही म्हणजे पाणी सुद्धा घेतलं नव्हतं. ते इतके तीन चार तास माझ्या त्या समारंभाला उपस्थित होते. ह्या पुस्तकामुळे माझं आणि खय्यामजींचे संबंध खूप दृढ झाले. म्हणजे मी नंतर सुद्धा त्यांच्याशी अगदी काय कसं काय म्हणून फोन करायला लागले आणि कधी गप्पा मारायला त्यांच्याकडे जाऊ लागले वगैरे. आणि खय्यामजींवरती एक पुस्तक करायचं असं सुद्धा एक माझा मानस होता आणि खय्यामजींनी मला होकार सुद्धा दिला होता की ठीक है बिटिया तुम करो, मुझे अच्छा लगेगा की तुम मेरी किताब लिख रही हो. परंतु ना त्यांचं एक अट होती, म्हणजे मी सुरुवात पण केली, काही माझ्याकडे ना रेकॉर्डेड पण आहे खय्यामजी जे बोलले आहेत ते ते मी रेकॉर्डिंग पण केलं आहे त्यांचे सुरुवातीचे दिवस. ते मिलिटरीमध्ये होते हे कदाचित फार कमी लोकांना माहिती असेल. आणि इतक्या हळूवार मनाचा आणि इतकं सुंदर संगीत देणारा क्रिएटिव्ह माणूस मिलिटरीमध्ये तरुण वयामध्ये होता हे कदाचित लोकांना सांगून खरं वाटणार नाही. तर त्यांची बरीचशी मुलाखती मी रेकॉर्ड पण केल्या होत्या. मात्र ते बोलता बोलता त्यावेळेला त्यांच्या मला असं मत कळलं की त्यांची अशी इच्छा होती की ह्या पुस्तकासाठी, म्हणजे त्यांचं जे आत्मचरित्र असेल त्या पुस्तकासाठी त्यांनाही प्रकाशकांनी पैसे द्यावेत आणि मलाही माझं मोबदला जो काय रॉयल्टी असेल ती मला मिळावी. तर मी त्यांना म्हटलं होतं की खय्याम साहेब मला रॉयल्टी नको, तुमचं पुस्तक करण्यामध्ये मला आनंद आहे आणि ते लोकांसमोर यावं तुमचं काम, ह्याच्यासारखा मला दुसरा आनंद नाही, मला ह्याच्यामध्ये पैसे अजिबात नकोत. परंतु त्यांचं असं होतं नाही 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 तुम यहाँ इतनी मेहनत करती हो और तुम इतनी बार आओगी मेरे पास और दो दो चार चार घंटे बैठ के तुम मेरी सब रेकॉर्ड करोगी मेरा बोलना और ये, तो तुम्हें तो पैसे मिलने चाहिए. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये ना ते पुस्तक काही पूर्ण होऊ शकलं नाही, ह्याचं मला आजही दुःख वाटतं. त्याच्यानंतर असं झालं की दोन हजार बारामध्ये पंचवीस मार्च दोन हजार बारा मी संध्याकाळी ऑफिसमधनं घरी आले आणि माझ्या मोबाईलवरती एक मेसेज आला की प्रदीप जो खय्यामजींचा मुलगा होता त्याचं निधन झालंय म्हणून. आणि मला खूप दुःख झालं, पण असं होतं की ते म्हणजे आदल्या दिवशी तो गेला होता आणि नंतर ती बातमी माझ्यापर्यंत पोहोचली होती. मला खरोखर मी खय्यामजींना कसा फोन करू आणि त्यांना त्यांच्याशी कसं बोलू हे मला कळत नव्हतं. शेवटी दोन दिवसांनी मी त्यांच्या घरी फोन केला तर जगजीतजी फोनवरती होत्या. मी त्यांच्याशी खूप बोलले, बराच वेळ बोलले, त्या रडल्या खूप माझ्याकडे. आणि प्रदीप पण खूप चांगला मुलगा होता, म्हणजे त्याचं एक पहिलं लग्न काही कारणामुळे मोडलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे त्याचं निधन झालं त्याच्या काही महिनेच आधी त्यांनी दुसरं लग्न केलं होतं. आणि तो पण मी एक तुम्हाला किस्सा सांगते ती ते की त्या काळामध्ये एका एक माझ्या परिचयाच्या व्यक्तीला खय्यामजींना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचं होतं त्यांच्या काही कार्यक्रमासाठी आणि त्याबाबत बोलण्यासाठी म्हणून मी खय्यामजींकडे गेले होते. तर त्यावेळेला खय्यामजी आणि जगजीतजी असे बाहेरच बसले होते हॉलमध्ये आणि प्रदीपसुद्धा आला तेवढ्यामध्ये. खय्यामजींशी मी बोलू लागले आणि आतून एक तरुणी आली बाहेर आतल्या रूममधून आणि येऊन तिने मला हॅलो केलं, तर मी प्रत्युत्तर म्हणून मी पण तिला हॅलो केलं आणि ती माझ्या शेजारी येऊन बसली आणि तिच्या एकदम संपूर्ण जो असं तिचं जो काय तिने परिधान केले होते कपडे आणि हातामध्ये जो चुडा वगैरे होता त्याच्यावरनं मला लक्षात आलं की ही तर नवीनच हिचं लग्न झालं असावं. आणि पंजाबी लोकांमध्ये बराच काळ म्हणजे लग्न झाल्यानंतर त्या ज्या नवविवाहिता असतात त्या बराच काळ असं चुडा आणि हे सगळं ते हातामध्ये ठेवतात त्या. तर मला तर थोडंसं असं वाटलं की अशा ही कोणीतरी खय्यामजींची नातेवाईक असावी. मात्र मग प्रदीपने माझी ओळख करून दिली तिच्याशी की ही माझी पत्नी वगैरे आणि तिने मला सांगितलं की खय्यामजी ना आपकी बहुत प्रशंसा करते हैं और पापा जी को मैंने कहा देखा है कि वो ऐसे किसी की तारीफ नहीं करते, लेकिन अब आज आने वाली थी आप तो वो कल आपके बारे में इतना कुछ अच्छा अच्छा बता रहे थे, तो मैंने प्रदीप को कहा कि मुझे उनको देखना ही है, म्हणजे मला मुझे मिलना ही है क्योंकि पापा जी इतनी जिनकी तारीफ करते वो कैसी है. मग तिची माझ्याशी बोलली वगैरे सगळं झालं. अर्थात हे नंतर झालं की प्रदीपजी प्रदीपचं जेव्हा निधन झालं आणि मी त्यावेळेला जगजीतजींशी बोलले, त्याच्यानंतर काही काळाने मी खय्यामजींना सुद्धा भेटायला गेले होते. ते मनाने ना खय्यामजी खूप थकले होते. अर्थात त्यावेळेला ना मला ती जी तरुणी होती म्हणजे प्रदीपची बायको होती ती दिसली नाही. मला असं वाटतं त्याचं निधन झाल्यानंतर ती गेली असेल निघून घरातून, म्हणजे माहेरी गेली असावी किंवा काही. प्रदीपचं निधन झाल्यानंतर खय्यामजींची तीन ऑपरेशन्स झाली एका पाठोपाठ एक आणि त्याच्यामध्ये त्यांची जी तब्येत होती ना ती ढासळतच जात होती. आता दोन हजार सोळामध्ये जेव्हा मी एक पुस्तक करायला म्हणजे ते त्याचं काम चालू होतं आधी तीन चार वर्ष, पण त्या दोन हजार सोळामध्ये मी उमराव जान या चित्रपटाच्या संगीतासाठी म्हणून खय्यामजींना भेटा भेटण्याची इच्छा व्यक्त केली. तर त्यांनी मला सांगितलं की हरकत नाही, तुला कधी हवं तर तू माझ्याकडे ये म्हणून. आणि मी त्यांना भेटायला गेले तर त्यांनी जी काही माहिती जी काही त्यांना सांगायची होती ती मला त्यांनी अगदी सविस्तरपणे सगळं सांगितलं. मला असं वाटतं ना चित्रपटसृष्टीमध्ये जी इतकी वर्ष काम करताना फार कमी लोक असतील की ज्यांच्याशी माझे जे संबंध आहेत ते वैयक्तिक पातळीवरती राहिले. म्हणजे फक्त एक पत्रकार आणि एक कलाकार किंवा एक संगीतकार असं नाही झालं, तर त्यातले एक खय्यामजी होते. दोन हजार अठरामध्ये खय्यामजींचं निधन झालं. मी गेले होते त्यांच्या अंत्ययात्रेला.
खूप म्हणजे वातावरण तर सगळं दुःखद होतं, परंतु मला जगजीतजींचं सगळ्यात वाईट वाटत होतं की एकच मुलगा होता, एकुलता एक मुलगा, तोही अचानक त्याचं हार्ट अटॅक होऊन निधन झालं होतं आणि आता खय्यामजी सुद्धा या जगातून गेले होते. त्याच्यानंतर खय्यामजी गेल्यानंतर मी जगजीतजींना फोन करून त्यांना मी विचारत असे की तुम्हाला काही मदत लागली तर मला सांगा किंवा काही. आणि दोन हजार एकवीसमध्ये जगजीतजींचं सुद्धा निधन झालं. मात्र त्यावेळेला कोरोना असल्यामुळे मी जाऊ शकले नव्हते. ह्या दंपत्यांनी माझ्यावरती खूप खूप प्रेम केलं आणि खय्यामजींसारखा इतका क्रिएटिव्ह माणूस ज्यांनी फार वेगळं म्युझिक दिलं, कमी दिलं परंतु खूप चांगलं म्युझिक दिलं आणि अजरामर संगीत दिलेलं आहे. हे खय्यामजींचे तुम्ही कुठलेही चित्रपट बघा तर त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं जे संगीत आहे ना ते आजसुद्धा ताजं आहे. आज खय्यामजी, जगजीतजी, प्रदीपजी कोणीच ह्या जगामध्ये नाही आहे. मात्र माझी या माझ्या यूट्यूब चॅनलमधनं या कार्यक्रमामधून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार. बघत राहा मायाजाल.